सुरू आहे, त्याची चिठ्ठी आयोजक उचलतील, याची देखील आपण नोंद घ्यायची आहे. फुलटॉस चेंडू आहे, ड्राईव्ह केलंय, क्षेत्ररक्षक आहेत आणि फलंदाज झाले बाद. Omkar back to the pavilion. प्रेक्षकांची अलोट गर्दी आपण पाहतोय. नक्कीच जे लहान प्रेक्षक आहेत बांबूवरती आपण जास्त ताण देऊ नका, थोडंसं लांब उभं राहा आपण, विनंती असेल, पडण्याची शक्यता आहे. ऋतिक गोलंदाजी मार्कवरती आणि वाईट प्लस वन मिळतील या चेंडूवरती दोन धावा आणि धावसंख्या दोन. ऋतिक गोलंदाजी मार्कवरती या पहिल्या षटकामध्ये क्लीन बोल्ड, फलंदाज झाले बाद, बिग विकेट डाऊन. लागतोय अजून एक धक्का. Nitin back to the pavilion. Avinash येथे नवीन फलंदाज आणि येथे हा वाईड बॉल, धावसंख्या तीन. या वीस फलंदाज झालाय बाद, लागतोय अजून एक धक्का तो म्हणजे या षटकामध्ये.
व्यासपीठावरती जे खेळाडू आहेत त्यांना विनंती आहे आपण तिथून उठायचं आहे, कारण की थोड्याच वेळामध्ये आहे मान्यवरांचं देखील आगमन होणार आहे.
चला प्लीज. सो तीन कॅप्टन्स, तीन संघनायक, Saurabh eleven, nine star of Krisha
आणि वेदांत इलेव्हन
आणि वेदांत इलेव्हन. तीन टीमचे कॅप्टन्स लवकरात लवकर व्यासपीठावर यायचं आणि चालू मॅच जी आहे हिची चिठ्ठी उचलली जाईल स्वतः आयोजकांकडनं आणि जे चिठ्ठीमध्ये ज्या संघाचं नक्कीच
एक दोनची पहिली सेमीफायनल असेल याची देखील आपण नोंद घ्यायची आहे आणि तीन चारची सेकंड सेमीफायनल असेल याची देखील आपण नोंद घ्यायची आहे.
विकी यायचं, विकी लवकर, विकी आपल्याला रिक्वेस्ट आहे, कॉल करतात आयोजक, लवकर यायचं आपण.
यस, फलंदाज झालाय बाद,
Saurabh eleven, Saurabh eleven.
फलंदाज झालाय बाद. तू चल मैं आया ही स्थिती आपण पाहतोय आदित्य इलेव्हन या टीमची. आदित्य इलेव्हन संघ पूर्णपणे बॅकफूटवरती येतोय.
सो चिठ्ठ्या उडवायच्या आहेत लवकर. सौरभ इलेव्हनचा कॅप्टन लवकर या. बघा एक आणि दोन, तीन आणि चार असा आकडा आहे. चार आकडे आहेत, चार चिठ्ठ्या आहेत. एक दोन तीन चार.
एक आणि दोनची पहिली सेमीफायनल असेल, तीन आणि चारची सेकंड सेमीफायनल.
एक आणि दोनची पहिली सेमीफायनल, तीन आणि चारची सेकंड. एक चिठ्ठी आयोजक उचलतील. चालू मॅच आहे कारण की आपल्याला लवकरात लवकर कव्हर अप करायचं आहे. चार आहेत, एक आणि दोनची पहिली, तीन आणि चारची दुसरी चिठ्ठी आपण ड्रॉ करतो. एक चिठ्ठी आयोजक उचलतील. चालू मॅच आहे त्यांची, ती मॅचची चिठ्ठी मात्र आयोजक उचलतायत. जो संघ जिंकेल तो संघ त्यासमोर फाईट करेल. बघू आता कोणची सेमी फायनल आहे. एक आणि दोन, नाईन स्टार ऑफ क्रिशा आणि सौरभ इलेव्हनची पहिली सेमी फायनल असेल.
टॉस करा आपण, टॉस करा व्यासपीठावरती, टॉस देखील करा लगेचच.
टॉस लगेच करू.
बघा सामना चार षटकांचा असेल याची देखील आपण नोंद घ्यायची आहे. सेमीफायनलचे आणि मेगा फायनलचे सामने हे चार षटकांचे असतील.
Thank you thank you. D J master दोन मिनिटं दोन मिनिटं. चला टॉस करू आपण. थांबायचं सौरभ इलेव्हनचा कॅप्टन आपण थांबायचं विकी
लहान मुलांना विनंती आहे, बघा बांबूवरती आपण जास्त ताण देऊ नका, कारण की तीन सामने खेळवायचे आहेत. तुम्हाला विद्युत करंट देखील लागू शकतो. लहान मुलांना विनंती आहे. चार धाव बनवायचे आहेत ऋतिक, टॅप मास्टर ऋतिक भुवड. बारा चेंडू आणि बनवायचे आहेत धावा चार.
थांबायचं. रोशन नाणेफेकी झाली, नाणेफेकी जिंकली nine star of Krisha eleven या संघाने. डिसिजन चार ओव्हरची मॅच स्पेंडिंग असणारं डिसिजन आणि सेकंड सेमीफायनल मात्र वेदांत संघ वेदांत इलेव्हन आणि इथनं जिंकणारा संघ तो फाईट करेल मात्र वेदांत इलेव्हन या संघासमोर. ओ टू कॉमबॉक्स रोशन दादा.
व्हाईट बॉल आहे. प्रेक्षकांना विनंती असेल थोडंसं बाजूला व्हा. आपण टॅप केलंय आणि मिळते धाव. दोन धावांची गरज आहे, दोन धावांची गरज आहे सामना जिंकण्यासाठी. रॉकस्टार या संघाने पहिले दोन्ही सामने गमावले होते, त्यानंतर संघ दाखल होतोय सेमीफायनलमध्ये. यस, यानंतर लगेचच सामना खेळवला जाईल याची देखील आपण नोंद घ्यायची आहे. नाईन स्टार ऑफ क्रिशा आणि सामना आहे सौरभ सौरभ इलेव्हन या दोन टीममध्ये. टॉस जिंकलाय तो म्हणजेच nine star of Krisha eleven या टीमने. अभिनंदन, रॉकस्टार संघ दाखल होतोय टॉप फोर मध्ये. अभिनंदन रॉकस्टार संघाचं.